नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश व एक सुंदर बोध ऐका. एक छोटा मुलगा आपल्या दोन हातात दोन पेरू घेऊन उभा असतो. त्याची ताई हसत हसत म्हणाली, दादा एक पेरू मला दे. तेवढ्यात त्याने तो पेरू दाताने कुरडला. त्याची ताई काहीच बोलली नाही. मुलाने दुसरा पेरूही दाताने कुरडला. आपल्या भावाची ही कृती बघून त्याची ताई नुसती बघतच राहिली व तिच्या चेहऱ्यावरील हसूच गायब झाले. तेव्हा तिच्या लहानग्या भावाने चिमुकले हात पुढे करून कुरडलेल्या दोन्ही पेरूंपैकी एक पुढे केला व म्हणला, ताई हा घे, हा जास्त गोड आहे. ताईच्या डोळ्यात पाणी आले. प्रत्येक वेळी आपले निष्कर्ष बरोबर असतीलच असं नाही. एखाद्याची कृती होईपर्यंत घाईघाईत निष्कर्ष काढून गैरसमज करून घेण्यापेक्षा ते गैरसमज दूर करण्यात आणि समोरच्याला समजून घेण्यात मनुष्याचे ह्यातच हित असते. जर आपण एकाच दिवशी 200 रुपयाचे माठ आणि 200 रुपयांची बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु 200 रुपयांच्या बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला जास्त दुःख नसते. आयुष्यही असंच आहे, लक्षात ठेवा. ज्यांच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्यांच्याकडून वाटायला येते आणि ज्यांच्याकडून अपेक्षा कडू त्यांच्याकडून फारसे दुःख वाटायला येत नाही. त्यामुळे समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही काहीही अपेक्षा करू नका. मातीची मूर्ती बनवणारा कुंभार देवाला म्हणतो, हे देवा, तू भी एक कलाकार आहेस आणि मी पण एक कलाकार आहे. तू माझ्यासारखे अनेक पुतळे बनवून धरणीवर पाठवलेत, मी सुद्धा तुझे अनेक पुतळे बनवून ह्याच धरणीवर विकले. पण देवा, लाजिरवाणी गोष्ट आहे, तू बनवलेले पुतळे एकमेकांशी भांडतात आणि मी बनवलेल्या पुतळ्यांसमोर तू बनवलेले पुतळे ते नतमस्तक होत असतात. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, मोगरीच्या वेलीजवळून जाताना सुगंध येणारच. हीच अपेक्षा आपण बाबळीच्या झाडांजवळून जाताना केली तर सुगंध तर मिळणं दूरचीच गोष्ट, त्या झाडावरून गळून पडलेला एखादा बाबळीचा काटा आपल्या पायात घुसू शकतो. अशा वेळी आपण बाबळीच्या झाडाला दोष देऊन काय उपयोग? आपलंच चुकलेलं असतं. आपण आधीच्या मोगरीच्या वेलीजवळून जाताना मिळालेल्या सुगंधाच्या आनंदात पुढे एक बाबळही आहे हेच विसरतो आणि खाली न बघता एका लयीत चालत राहतो. खाली न बघितल्यामुळेच आपल्या पायात काटा घुसलेला असतो. आयुष्यातही आपण असंच करतो ना? भेटणारे चांगले लोक मनात घर करून राहतात आणि त्या आनंदात पुढे जाताना वाईट लोकांनाही ते भेटू शकतात हेच विसरतो आणि मग वाईट लोकांच्या वाईट वागण्यांचा, द्वेषांचा, आकसांचा काटा आपल्या मनाला टोचत असतो. अशा वेळी नेमका दोष कोणाचा? आपण चांगलं वाईट बघायला शिकलो नाही याचा की आपल्या आयुष्यात येणाऱ्या वाईट लोकांचा, हे आपणच तपासायला पाहिजे.
एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्याला मारा, त्या सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला तिथून पळून जाण्यास भाग देखील पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे तो एकटे असण्याचा व संघटित असण्याचा खूप फरक आहे. व एकीने राहा, यश बरोबर आपल्या मागे नक्कीच येईल. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. माऊली बोलतात, लक्षात असू द्या, प्रत्येकाच्या आयुष्यात एखादं पुस्तक असतं जे की अर्धवट वाचलेलं असतं. विषय हा नसतो की ते पुस्तक आवडलेलं नसतं, विषय असतो तो परिस्थितीचा, जे की काही कारणास्तव आपण वाचून सोडून देतो आणि मग पुस्तक तसेच पडून राहते कोठेतरी अडगळीत, रोज नजरेस पाडून पण वाचू कधीतरी निवांत म्हणून वाचायचं राहूनच जाते. नात्याचं पण तसंच, सुरुवातीला प्रेम असते, आपुलकी असते, नंतर परिस्थितीमुळे किंवा जाणून बुजून दुर्लक्ष व्हायला लागते आणि मग धूळ साचावी तशी अविश्वासाची परत मनात चढायला लागते आणि नात्याला दुरावा वाढतो. मग पुस्तकासारखं नातं पण अडगळीत पडायला सुरुवात होते. त्यामुळे नात्यालाही वेळ हवाच. थंडीत कुडकुडीत मंदिराबाहेर बसलेल्या भिकाऱ्याच्या हातावर एक रुपयाचा ठेवला. भिकारी हळूच म्हणाला, देव तुझं भलं करो. मी म्हटले, बाबा तुम्ही तर रोज मंदिराच्या दाराशी आहात, देव तुम्हाला दिसला का कधी? आणि कधी देवाकडे तुमचं भलं व्हायला प्रार्थना का नाही करत? तर तो सहज म्हणून गेला, जो माणूस ह्या हातावर एक रुपया देईल तोच माझ्यासाठी देव असतो या, बाकी दगडात देव गवसायला जगात श्रीमंत लोक आहेत की. मी आजही निरुत्तर आहे आणि सध्या तरी दगडाच्या मूर्त्या सोडून जिवंत माणसातच देव माणसं शोधत आहेत. लोक म्हणतात, वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, तडजोड केली तर नातं टिकतं, कमीपणा घेतलं तर नातं टिकतं, पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा गुन्हाच ठरवावा. थोडक्यात हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदत करत असतात आणि अशा वेळी ते ताणलेलं नातं तुटतं शेवटी. मग काय उपयोग झाला हे सगळं करण्याचा, हा प्रश्न उरतोच ना शेवटी. एक हृदयाचा दरवाजाची कहाणी ऐका. एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, ह्याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे आतून उघडतात, बाहेरून नाही.
एक मानसशास्त्रीय सत्य ऐका. खूप गोड बोलणारी, अतिनम्रता दाखवणारी, पाया पडणारी, अतिस्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक, दांभिक, लबाड, बेरकी, संधीसाधू व विश्वासघाती असतात. तुमच्याच खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ती रचत असतात. याउलट जी माणसं तोंडावर रागाने, कडवट, टीकात्मक, जहरी, फटकळ पण स्पष्ट बोलतात त्यांचं अंतर्मन वरच्या वृत्तीपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं हे त्यांच्या मनात नसतं. ते खरंच मनमोकळी व विश्वासू असतात. म्हणून जीवनात आपण बाकी काही शिकू अथवा न शिकू, पण माणसं वाचायला आपण नक्कीच शिकलं पाहिजे. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नाती तीन प्रकारची असतात. एक रक्ताची, दुसरी मानलेली आणि तिसरी नात्यापलीकडची. संकट प्रसंगी जिथं काही रक्ताची नाती कामी येत नाहीत तिथं मानलेली नाती संकट निवारण्यास मदत करतात आणि जिथं रक्ताची आणि मानलेली नाती नेमकी जवळ नसतात तिथं नात्यापलीकडचे सगळे सोयरे मदत करतात, ज्यांच्याशी तोंड ओळखीशिवाय पुरती ओळखही नसते. म्हणून माणसांना आयुष्यात रक्ताची व मानलेल्या नात्याबरोबरच नात्यापलीकडचे सगळे सोयरेही जमवले पाहिजेत, ज्यांचा चांगला अनुभव आयुष्यात एकदा तरी येतच असतो. आयुष्य नावाचा चित्रपट एकदाच प्रदर्शित होतो. आवडत्या क्षणांना डाउनलोड करता येत नाही, नको वाटणाऱ्या घटकांना डिलीटही करता येत नाही. या चित्रपटातले पात्र तुम्ही स्वतः निवडू शकता, ते समजपणे निवडा. संगीत असू द्या, त्यामध्ये हळवेपणा देखील असू द्या आणि समाप्तीची पाटी होईपर्यंत भरभरून जगा, खळखळून हसा, कारण आयुष्य नावाचा चित्रपट पुन्हा पुन्हा बघता येत नाही. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही आणि जे बोलायला लबाड व माणसांना गोलगोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहतही नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडते आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहायला हवे. माणसं जोडणे म्हणजे काय? तर माणसं जोडणे म्हणजे समोरच्याला आहे तसं स्वीकारणं, आपल्या अपेक्षा आपलं मत न लादणं. माणसं जोडणंच म्हणजे ऐकण्याची कला शिकणं, फुक्कांचा वाद आणि टोकाची टीका टाळणं. माणसं जोडणंच म्हणजे माणसांवर शिक्के न मारणं, समोरच्याचा अधिक महत्त्वाचा हे स्वतः जाणणं आणि त्यालाही ते जाणून देणं. माणसं जोडणंच म्हणजे कौतुकाची एकही संधी न सोडणं, तक्रार मात्र जपून करणं. माणसं जोडणंच म्हणजे प्रतिक्रिया नाही तर प्रतिसाद देणं, रागांचंही रूपांतर प्रेमात करता येणं. माणसं जोडणंच म्हणजे इतरांना माफ करता करता स्वतःचं मन साफ करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणसं जोडणंच म्हणजे इतरांमधला भगवंत पाहता पाहता स्वतःमधला भगवंत हे प्रकट करणं.
जिथे जन्माला कोणत्या घरात यावं आणि जगाचा निरोप केव्हा घ्यावा हे सुद्धा आपल्या हातात नाही. आयुष्यात माणसं कशी भेटतील, मार्ग दाखवणारे की मार्ग अडवणारे हे सुद्धा आपल्या हातात नाही. ज्या पैशाच्या जोरावर आपण अहंकार करतो ना, तो पैसा कायमच असेल असे नाही. ज्या चेहऱ्याची सुंदरता आपण आयुष्यभर मिळवतो, कालांतराने त्याला देखील सुरकत्या पडत असतात. ज्या शरीरावर आपण गर्व करतो त्याला सुद्धा वयाच्या मर्यादा आहेत. ज्या मुलांचा आपल्याला अभिमान असतो ते सुद्धा उतरवयात आपली काळजी करतीलच असे नाही. ज्यांना आपण आयुष्यभर आपले समजतो ते सुद्धा पडत्या काळात सोबत नसतात. जेव्हा वेळ चांगली असेल तेव्हा मातू नका आणि वेळ खराब असेल तेव्हा रडू नका. आयुष्यात बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात तरीसुद्धा आपण ॲटिट्यूड दाखवतो. चांगले कर्म तेवढे आपल्या हातात आहेत आणि चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळते, हे अंतिम म्हणजे अंतिम सत्यच आहे. स्वामी भक्तांनो, आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचे नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचेही नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचंही नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. कोणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कोणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चाही करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्याचेही चिंतायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकत्या घालवतात ना, तसे शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवत असतात. नेहमी हसत राहा, हा सुंदर जन्म पुन्हा नाही. स्वतःहून बोलणं बंद केल्यावरच समजतं कोणाला आपली काळजी आहे, कोण आपल्याशी बोलायला उत्सुक आहे, कोणाला आपल्याशिवाय करमत नाही आणि कोण फक्त गरजेपुरतं सोबत आहे, कोणासोबत नावापुरतंच नातं आहे. म्हणून काही लोकांशी बोलणं बंद करायचं, रुसून बसायचं आणि गंमत पाहायची. एक गमतीदार सत्य ऐका. नारळाला डोळे असतात पण पाहता येत नाही. कपाला कान असतात पण त्याला ऐकू येत नाही. टेबलाला पाय असतात पण त्याला चालता येत नाही. बाटलीला तोंड असते पण तिला बोलता येत नाही. सुईला नाक असते पण तिला श्वास घेता येत नाही. कंगव्याला दात असतात पण चावता येत नाही. माणसाला सगळं असूनही माणुसकी दाखवता येत नाही. लक्षात असू द्या, माऊली आपल्याला बोलत असतात. स्वभावाला औषध असतं पण ते रोज घ्यायचं असतं. अधारीतलं अ सोडून थोडं धीरानं घ्यायचं असतं. संतापातला ताप सोडून मनाला संत करायचं असतं. मनातला हट्ट सोडून नातं घट्ट करायचं असतं. माझ्यातलं मी सोडून तिच्यातल्या ती तिला जपायचं असतं. आपलं बोलणं सोडून कधी समोरच्यालाही ऐकायचं असतं. एकाच दिवशी नाही तरी हळूहळू बदलायचं असतं. थोडं थोडं का होईना रोज मात्र बदलायचंच असतं. एकाचा राग दुसऱ्यावर न काढता समोरच्याला समजून हे घ्यायचंच असतं.
मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देवाने उत्तर दिले, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करत असतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणार नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. काही लोकांचं किती छान असतं ना, आपल्या वाटेला तेव्हा बोलायचं, वाटेल तेव्हा टाळायचं, वाटेल तेव्हा जवळ यायचं, वाटेल तेव्हा दूर लोटायचं, वाटेल तेव्हा हात धरायचा, वाटेल तेव्हा साथ सोडायची. फिकर नाही कशाची, कोणाच्या अश्रूंची, कोणाच्या भावनांची, कोणाच्या अपेक्षांची, कोणाच्या अस्तित्वांची आणि कोणाच्या जीवाचीही. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत असतो. निवांत ऐका, खरोखर छान वाटेल तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले वा वाईट मत बनण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तींशी संवाद साधून मगच खात्री करा. नाते जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, तुमच्या आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडामुळे नाही. वाहतो तो झरा असतो आणि थांबतो ते डबकं असतं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. निवड आपली आहे. कोणावाचून कोणाचे काहीच अडत नाही. हे जरी खरे असले तर कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगताही येत नाही. डोकं शांत असेल तर आपले निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नाही, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. याला जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते? आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण उद्या या जगात काय होईल हे कोणालाच माहिती नसते. म्हणून नेहमी आनंदात राहा. अंतःकरणातील देवपण ऐका. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेला तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय आपले डोळेही उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आपलं जीवन सुखमय होऊ शकतं.
लक्षात असू द्या. असं खूपदा होतं की आपण आपल्या माणसावर हक्क दाखवण्याचा प्रयत्न करतो. अर्थात माणूस आपला आहे म्हणजे आपलं त्याच्यावर हक्क आहे असं आपल्याला वाटतं. पण कोणी चांगलं म्हटल्यामुळे आपण चांगले ठरत नाही किंवा कोणी वाईट म्हटल्यामुळे आपण वाईटही ठरत नाही. आपण कसे आहोत हे ज्यांना त्यांना पक्कं माहिती असतं. म्हणजे माणूस निर्भय होतो त्यासाठी स्वतःची ओळख स्वतःलाच होत असते. पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहुनी आंधळा बराच. निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करुनी ठेवी देवा. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्यावाचुनी मुका बरीच मी. नको मज कधी संगती, जनातुनी माती उठला भली. माऊली म्हणे कंटाळा तू एका गोपाळा आवडसी. माणसाने नेहमी ऐकताना कान हा स्वतःचा वापरावा, म्हणजे गैरसमज कमी होत असतात. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखे वागत नाही तर म्हणून खटकत असतो. देव कधी नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपले कर्मच आपले नशीब लिहित असतं. नीती योग्य असेल तर नशीब बलवत्तर असतं. समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते, हीच तुम्ही तुमच्या जीवनात मिळवलेली अमूल्य पुंजी आहे. दुःख भोगणारी व्यक्ती पुढे जाऊन सुखी होऊ शकते, पण दुःख देणारी व्यक्ती कधीच सुखी होत नाही. हीच नैतिकता आहे. माणुसकी प्रत्येकाच्या मनात असते. देव माणसांची मनस्थिती बघतो, त्याची परिस्थिती बघत नाही. तसेच देव कधी तुमचं मृत्यूपत्रही बघत नाही. एखाद्याच्या सरळ स्वभावाबरोबर तुम्ही जर कपट करत असाल तर तुम्ही तुमच्या पापांचे दरवाजे खुले करत आहात. जीव गेल्यावर तुमचे शरीर मशानात जळते, पण जर तुमच्या नातेसंबंधातच काही प्रेम नसेल तर तुम्ही अंतर्मनात जळत राहाल. जे पाहिजे ते मिळवणे ही सफल माणसाची निशाणी आहे, तर आहे त्यात समाधान मानणे हे सुखी माणसांची निशाणी आहे. ईश्वर जो पण देतो तो चांगलेच देतो. जेव्हा तो काहीच देत नाही ना, तेव्हा तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवत असतो. जे चरण भगवंतापर्यंत जाऊ शकतात ते चरण माणसांच्या आत्म्यापर्यंत नक्कीच पोहोचू शकतात. त्यासाठी तुम्ही तुमच्या जगण्याला भिवू नका, तर तुम्ही तुमच्या कर्मापासून भिवून प्रत्येक वळणाचा जीवनाचा घाट चढत राहा. मग तो सुखाचा असो वा दुःखाचा असो. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यांपैकी आपण जे दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे. म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकलेला नाही, तर आपण तर सामान्य जीवनजंतू आहोत. जीवनामध्ये प्रत्येक माणसांची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नाही तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको तर आधार हवा.
घरातून बाहेर पडताना आपल्या देवघरातील देवाला नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही देवांचं दर्शन घ्या, कारण तो भगवान तुम्ही घरी यायची वाट पाहत असतो. आपल्या घरी असा नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा देवासमोर क्षणभर थांबून हे परमेश्वरा तुम्हीही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखाचं घड्याळ असेल, परंतु त्यावर दाखवणारी वेळ ही फक्त त्या भगवंतांच्याच हातात आहे. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, कधीही लक्षात असू द्या, गुंटा गुंटा करून काही होत नाही. जाताना कोणी सोबत काहीच नेत नाही. कितीही कोरले बांध, भूक कधी संपत नाही. मेल्यावरही माणसांची संपत्ती कधी कामी येत नाही. काळी आई इथेच राहणार आहे, इथे तिथे राहणार नाही. मेल्यावर सातबाऱ्यावर नावसुद्धा राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. ज्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न गिळत नाही. जपून राहा माणसा, कारण आयुष्य पुन्हा मिळत नाही. कोणाला आपला कंटाळा येईल इतकं जवळ जाऊ नये. चांगुलपणाचे ओझे वाटेल इतके चांगले वागू नये. कोणाला गरज नसेल आपली तितके रेंगाळत राहू नये. नशिबाने जुळलेली नाती जपावी, पण स्वतःहून तोडू नये. गोड बोलणे, गोड वागणे कोणास अवघड वाटू नये. जवळपणाचे बंधन होईल इतके जवळचे राहूच नये. सहजच विसरून जावे सारे, झल मनात जपू नये. नकोस होऊ आपण इतके आयुष्य जगूच नये. हवे हवेसे असतो तेव्हाच पटकन दूर निघून जावे. आपले नाव दुसऱ्यांच्या ओटी राहील इतकेच आपण करून जावे. लक्षात असू द्या, शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरण्याच्या वेळेस जवळ कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 रक्षक असूनही वस्त्र हरणावळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्वशक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून बाहेर काढणारे कोणी नव्हते. या जगात आपलं कोणीच नाही आहे. आपले कर्म चांगले ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगायचेच आहे. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.